शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला. आपल्याकडे अकोटची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 8420 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव अकोटमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे अकोटची दुसरी पावती आहे. त्यामध्ये 8500 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव आज अकोट येथे मिळालेला आहे. आपल्याकडे अकोटची तिसरी पावती आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आज अकोट येथे 7565 रुपयांचा यावर्षीचा सर्वोच्च भाव आज अकोट येथे कापसाला मिळाला आहे. यावर्षीचा विक्रमी भाव 7565 रुपये. पुढची बाजार समिती आहे परभणी जिल्ह्यातील सेलू. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता 8250 रुपये. कमीत कमी कापूस भाव होता 7400 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे सरासरी कापूस भाव होता 8170 रुपये. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. आपल्याकडे परभणीची पहिली पावती आहे. त्यामध्ये 8075 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता 8151 रुपये. कमीत कमी कापूस भाव होता 7400 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे सरासरी कापूस भाव होता 8040 रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.